Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता Ahmednagar, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, Ahmednagar. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
Ahmednagar इथं MAHARASHTRA नाभिक महामंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा MAHARASHTRA नाभिक महामंडळाचे प्रदेश अध्यक्ष कल्याणराव दळे यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली. Ahmednagar इथं MAHARASHTRA नाभिक महामंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. या प्रसंगी प्रदेशाध्यक्ष कल्याण दळे, कार्याध्यक्ष दामोदर बिडवे, सचिव पांडुरंग भवर, एकलव्य संघटनेचे शिवाजी ढवळे, युवा प्रदेशाध्यक्ष सुरेंद्र कावरे, कर्मचारी संघटनेचे उत्तम सोलाणे, महिला प्रदेशाध्यक्षा भारती सोनावणे, महिला सरचिटणीस ॲडव्होकेट मोनिका निकम, रोहिणी बनकर, वनिता बिडवे, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ आदी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस या पाच वर्षांसाठी MAHARASHTRA नाभिक महामंडळाच्या प्रदेशाध्यक्षपदी कल्याण दळे, कार्याध्यक्षपदी दामोदर बिडवे, सरचिटणीसपदी पांडुरंग भवर यांची सर्वानुमते फेरनिवड करण्यात आली. यावेळी MAHARASHTRA नाभिक महामंडळाचे प्रदेशाध्यक्ष बोलताना म्हणाले, कुठल्याही राजकीय पक्षाला पाठिंबा न देता विधानसभेत आपले किमान दहा आमदार तरी निवडून येतील असा विश्वास दळे यांनी व्यक्त केला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, उपाध्यक्ष अनिल निकम, प्रदेश उपाध्यक्ष माऊली गायकवाड, किशोर सूर्यवंशी, बापूसाहेब भागवत, संभाजी गवळी, अनिल आवटी, निलेश पवळे, विशाल सैंदाणे, अजय रंधवे, संतोष जाधव, सागर साळुंखे, आशिष ताकपिरे, बबन काशीद आदींसह पदाधिकारी नाभिक बांधवांनी सहकार्य केलं. या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी राज्यातनं प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रास्ताविक बाळासाहेब भुजबळ यांनी केलं, सूत्रसंचालन संभाजी गवळी यांनी केलं, तर आभार अनिल निकम यांनी मानलं.
आणि ज्यांना ज्यांना ते पक्षात काम करतात ना, हे सेलवाले हो, जे जे पक्षामध्ये काम करतात ना, ते राष्ट्रवादी असू द्या, काँग्रेस असू द्या, शिवसेना असू द्या, भाजप असू द्या, काही असू द्या, एक ठराव माझा एक महत्वाचा आहे भुजबळ साहेब, जो किमान दहा विधानसभेच्या जागा येणाऱ्या विधानसभेमध्ये, बारा पैकी चार विधान परिषदेच्या जागा आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पंचवीस टक्के MAHARASHTRA जो हिस्सा आम्हाला देईल त्याच्याबरोबर आमची जाण्याची तयारी आहे. आता तुम्ही ज्या ज्या पक्षात काम करताना त्यांना हा प्रस्ताव पाठवा. भाऊ, तुम्ही तो प्रस्ताव तयार केलाय, दिलाय ना, तर ज्यांना कोणाला प्रस्ताव आपल्या आपल्या मालकांना पाहिजे असेल ना, हा.
किंवा इथे बसणारे लोक काही सांगता येत नाही, कोण काय बोलेल. तर ही सगळी धडधड होत असताना दळे साहेबांचा चेहरा पाहिला, अतिशय शांत मुद्रा होती. भेटलं तरी सुख, नाही भेटलं तरी सुख, असा समुद्रासारखा शांत आणि निवांत नेता हा तुम्हा आम्हाला लाभलेला आहे. आणि आज या ठिकाणी परत पुढील पाच वर्षाकरता MAHARASHTRA चे अध्यक्ष म्हणून तुम्ही दळे साहेबांची निवड केली, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा आभारी आहे. आणि त्याचप्रमाणे दळे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून मी काम करावं अशी इच्छा सुद्धा तुम्ही व्यक्त केली.
दिवस म्हणावा. आणि आत्तापर्यंत प्रत्येकाला माहिती समाजामध्ये बऱ्याचशा संघटना आहेत, परंतु प्रत्येक संघटनेचं तुम्ही निरीक्षण करा की एकतर प्रत्येक जिल्ह्यापुरते कार्यकर्ते ह्या ज्या संघटनेमध्ये प्रदेश पदाधिकारी म्हणून घेतलेले आहेत. फक्त एकमेव ही एक आपली MAHARASHTRA नाभिक महामंडळ ही संघटना आणि त्याचे अध्यक्ष माननीय कल्याणराव दळे सर यांनी स्वतः ते जालना जिल्ह्यातले, त्यानंतर कार्याध्यक्ष हे बुलढाण्याचे, प्रदेश सरचिटणीस हे परभणीचे आणि प्रदेश उपाध्यक्ष हे नगरचे.
आज आज दिनांक वीस एप्रिल रोजी MAHARASHTRA नाभिक महामंडळ राज्य कार्यकारिणीची मीटिंग Ahmednagar जिल्ह्यामध्ये Ahmednagar जिल्ह्याच्या वतीने Ahmednagar शहरामध्ये पार पडली. या कार्यकारिणीच्या मीटिंगमध्ये जे ठराव पास झाले त्यापैकी एक अतिशय महत्त्वाचा असा ठराव पास झाला. कार्यकारिणीची मुदत एक मे रोजी संपुष्टात येत आहे आणि त्या अनुषंगाने नवीन प्रांताध्यक्ष, कार्याध्यक्ष व सचिव यांची निवड करणे, त्या अनुषंगाने Ahmednagar जिल्ह्याच्या वतीने जिल्हाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ यांनी संघटनेबाबत प्रांताध्यक्ष कल्याणजी दळे तसेच प्रांत कार्याध्यक्ष दामोदर पंत बिडवे आणि सरचिटणीस श्री पांडुरंग भवर यांची यांची नियुक्ती करण्यात यावी अशा प्रकारचा ठराव मांडला.
आज वीस एप्रिल रोजी MAHARASHTRA नाभिक महामंडळ MAHARASHTRAच्या राज्य कार्यकारिणीची बैठक Ahmednagar येथे आयोजित करण्यात आली होती. त्या बैठ त्या बैठकीस Ahmednagar जिल्हा सर्व MAHARASHTRA नाभिक मंड महामंडळाच्या वतीने त्या बैठकीचे दायित्व स्वीकारले होते. त्या बैठकीमध्ये आज सर्वानुमते आमचे MAHARASHTRA नाभिक महामंडळाचे जिल्हाध्यक्ष श्री बाळासाहेब भुजबळ यांनी पुन्हा एकदा कल्याणराव दळे हेच आमचे प्रदेशाध्यक्ष असतील आणि जिल्हा का MAHARASHTRA कार्याध्यक्ष दामोदर काका बिडवे हेच असतील असे सर्वानुमते अनुमोदन दिले. त्या अनुमोदन याला श्री माऊली मामा गायकवाड यांनी अनुमोदन दिले.
N T V news Marathi, Ahmednagar.